आपल्याला माहिती आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये काहीतरी युनिक आहे. म्हणजे our learning are same, but we are unique. आपल्या कार्यपद्धती, कार्यपद्धतीतनं आपले लर्निंग, आपले फेलियर्स, आपले सक्सेसेस हे सारखे आहेत, पण आपली शक्ती, आपली बलस्थानं ही मात्र प्रत्येक जिल्ह्यातली वेगवेगळी आहेत. ती बलस्थानं समजून घेणं आणि त्या बलस्थानानुरूप आपल्याला कशावर जोर दिला पाहिजे की ज्यातनं आपण ग्रोथ करू शकू, ज्यातनं आपण रोजगार निर्मिती करू शकू, ज्यातनं आपण अधिकाधिक लोकांपर्यंत विकास पोचवू शकू, या दृष्टीनं हे डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. या प्लॅन्सने आपल्याला आपली क्षमता देखील सांगितलेली आहे, आपली मर्यादा देखील समजावून दिलेली आहे आणि या क्षमतेचा उत्तम वापर कसा करता येईल या संदर्भात देखील आपल्याला एक योजना तयार करण्याकरता एक संधी उपलब्ध करून दिली आहे की it is very easy to create a plan, but it is very difficult to take that plan into action. आणि मला असं वाटतं की we have done twenty five percent job by creating very workable plans, very good plans, but the seventy five percent of our work lies in actually acting on those plans and transforming those plans into real action, into reality. त्यामुळे महास्ट्राईडचं कामच हे आहे की तुम्हाला ती केपेबिलिटी तयार करून देणं, तुम्हाला हा तुमचा तयार केलेला प्लॅन जो आहे हा इम्प्लिमेंटेबल करण्याकरता मॅनपॉवर, टेक्नॉलॉजी, डेटा असा सगळ्या प्रकारचा सपोर्ट हा तुम्हाला करणं की ज्यातनं आपण जे काही ठरवलेलं आहे ते या ठिकाणी पूर्ण करू शकू.